गुजराती कुटुंबांकडून अपमानकारक वागणूक, मनसे पदाधिकाऱ्यांचा आरोप. पुन्हा एकदा मुंबईतील घाटकोपर या ठिकाणी गुजराती आणि मराठीचा वाद आता समोर आलाय. याच वादामध्ये मनसेने देखील उडी घेतली आहे. त्यामुळे या परिसरात वातावरण चांगलंच तापलं असताना पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मनसेकडून या इमारतीत राहणारे मराठी चेअरमन यांना जाब विचारत असताना त्या व्यक्तीने पळ काढला. मनसे स्टाईल दाखवत असताना वेळीच पोलिसांनी मध्यस्थी केली. मांस, मच्छी, मटण का खातात असा सवाल गुजराती समाजाकडून मराठी माणसांना विचारल्यामुळे वादाची ठिणगी उडाली आहे.
काय बोलतोय? काय मराठी लोकांवर अन्याय होत नाही बोलतोय. मराठी लोकांनी ते लेटर दाखवा, लेटर दाखवा. ए हे काय? ए थांबे थांबे थांब थांबे तू गप्पच. ए हे काय? ए हे काय रे शाने आहे? एक मिनिट, हे कशाला दिलेलं? एक मिनिट, हे कशाला दिलेलं?
आता थोडं मागे रे.
हे कशाला दिलेलं ते सांग मला. हे कशाला दिलेलं? तू बोलतोय ना, तू बोलतोय ना मराठी माणसावरती अन्याय नाही ना, मग हे अथॉरिटी दिलेलं लेटर का कॅन्सल? का कॅन्सल? उत्तर दे, उत्तर दे. तू काय बोलतोय? अन्याय होत नाही. बोलताना ना, बोलताना
मराठीतच बोलायचं, हिंदीमध्ये बोलायचं नाही.
हे घे. तुला हे थांब रे, तुला रात्री मराठी आहे म्हणून तुला सांभाळून घेतला, रात्री तुला मराठी आहे म्हणून सांभाळून घेतला.
गुजरातीमध्ये बोलता तुम्ही पण. मी बघितलं किती वेळा तुम्हाला. अरे महाराष्ट्रात राहता का बोलला पाहिजे आपल्याला?
गोट्या तोडू नको, गोट्या तोडू नको. एवढा काय लाचार झालाय रे तू?
अरे मराठी खेळताय ना तुम्ही.
एवढा का लाचार झालाय?
त्यांच्या आई घेऊन टाकला मी
मग तो का आला नाही? तो का आला नाही?
साहेब त्याला बोलवा.
अरे पण जर तो चुकला नाही तो आला का नाही? पळाला का? का आला नाही?
तुम्ही कशाला पळताय मग आता?
त्या न्यूज वाले बाईट घेत होते, न्यूज वाले का पळाला स्कूटी घेऊन तो सकाळी?
तुम्ही खोटे तुम्ही पळताय.
तो
तू आज
मग तू कशाला बोलतोय की इथं मराठी माणसाला काही त्रास नाही? तुला नसेल. अरे कसं असतं माहितीये का, एखादा आहे ना, एखादा ना लोमट्या असतो, लोमटा, समजलं ना? तू आहे ना चोळेगिरी करतोयस ना, म्हणून तुला त्रास नसेल, ऐकलं का? पण काही मराठी माणसं आवाज उचलणारी असतात, तू त्यातला नाहीयेस, तू दलाल लाचार आहेस. त्यांच्या पाठीपाठी आहे ना लोमटीगिरी करतोस ना, म्हणून तुला गोड वाटतात. हा?
अरे पप्पांना किती बोलत आणि त्यांची बाजू घेत होते.
आणि जर एक सोसायटी आहे ना, हे थांब रे, एक सोसायटी आहे ना, एक सोसायटी.
शिव्या देणार, रोज देणार.
असे आरोप केले जात आहेत की मराठी इथले जे काही कुटुंब आहेत, तुम्ही देखील मराठीच आहात, तुम्ही चेअरमन आहात इथे, परंतु इथे मांस मटण खाऊ नये, परत इथे भाड्या करू मराठी ठेवू नये, अशा प्रकारचे वाद केले जातात, काय सांगाल?
हो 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 सर, असे मराठी, मी स्वतः मराठी सांगितल्याप्रमाणे माझ्या अजून असं ऐकवात आलेलं नाही किंवा मलाही कोणी म्हणतं ना की तू नॉनव्हेज खाऊ नको असं आलेलं नाही. जर असं कोण करत असेल तर त्याच्या बाबतीत कमिटी उचित निर्णय घेईल. हे ॲक्सेप्टेबल नाही आहे.
अच्छा, या संदर्भात तक्रारी देखील दिलेल्या आहेत असं ते म्हणतायत तुमच्या.
नाही, तक्रारी कुठे दिलेली आहे, कोणाकडे दिलेली आहे?
नाही, तक्रारी नाही.
कमिटीकडे अशी मराठी खाऊ नये अशी तक्रार आलेली नाही.
अच्छा, ओके.
नाही आलेली तक्रार,
पोल.
मांसाहारी खाऊ नका असे काही निर्बंध लावून
नाही, अशी तक्रार आलेली नाहीये.
ओके.
आणि कुणी म्हटलं असेल, मी मागे त्यांना पण म्हटलं, कुणी जर असं म्हटलं असेल तर त्याच्यावरती जर साबित झालं तर कमिटी नक्कीच पावलं उचलेल त्याच्यावर.
एक्झिट पोल देखील तयार करण्यात आला आहे, त्यामध्ये कोण शिवी देत असेल कुठे कुठे तुम्ही उभं राहा, असा एक्झिट पोल तयार केला जातो.
नाही, म्हणजे एकमेकांशी वाद चालू आहे या लोकांचे, एक भांडणं चालू आहेत, त्या बाबतीत ते सोसायटीचं नेहमीच चालू असतं. पण जो हा मूळ मुद्दा जो आला मराठी आणि गुजरातीचा, असं जर कोणी मराठीच्या अगेन्स्ट बोलत असेल तर त्याच्यावरती नक्कीच.
चार कुटुंबांना डावलण्यात येतं असं बघायला मिळतंय त्यामुळे.
अहो सर मी पण मराठी आहे, मला अजून असं नजरेस आलेलं नाही. ज्या दिवशी नजरेत येईल त्या दिवशी नक्कीच त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
ओके. हां,
आणि माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की इथे राहून आपण मराठी असू किंवा आपण गुजराती, मारवाडी कोणी इथे असू, माझं म्हणणं असं आहे की इथे प्रांतवाद, जातीवाद निर्माण करू नका. आपण इथे एकत्र राहतो, एवढ्या वर्षापासून राहतोय. हे 2-3 लोक, 4 लोक, मुठ्ठीभर लोक आहे जे मिळून असे म्हणजे लोकांना भडकवतात आणि वाद निर्माण करतात. आणि माझा असा महाराष्ट्र प्रशासनाला, सरकारला माझा असा एक निवेदन आहे, एक रिक्वेस्ट आहे, विनंती अशी की जे लोकांनी हे जे काय केलंय हे चुकीचं केलंय त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करा.
तुम्ही
आणि पुढे देखील म्हणजे असं यांच्यावर अशी कारवाई करा की पुढे जेणेकरून दुसरे लोक असे म्हणजे असे चुकीचे कार्य करायची हिंमत करू नये. आणि माझं रिक्वेस्ट आहे मुख्यमंत्रींना पण आणि महाराष्ट्र सरकारला, पोलिसांना पण, की यांच्यावर जे काही कारवाई करू शकतात ते लवकर ते लवकर करा आणि कठोर ते कठोर कारवाई करा, या लोकांना सोडू नका, आता माझं म्हणणं आहे, अशी विनंती माझी.
नमस्कार, मी राम रंगे, जय महाराष्ट्र.
नेमकं तुमच्या या सोसायटीत काय नेमके वाद सुरू आहेत आणि गुजराती, तुम्ही असं म्हणता गुजराती लोक तुम्हाला त्रास देतात, काय नेमकं?
गुजराती लोक मला मानसिक त्रास देतात खूप. इकडे माझा फ्लॅट आहे 104 फर्स्ट फ्लोअरला, स्वतःचं घर आहे माझं. 2 वर्षापासून मी ते राहत आहे. आणि हे जे राहुल शाह आहे म्हणून तो तो नॉनव्हेज खायचं नाही, मराठी माणूस तुम गंदे लोग है, गंदे लोग है तो तुम महाराष्ट्र में आके क्यों रह रहे? जरा तेरे गाँव पे जाके तुम रहो ना उधर. तो ऐसे हैडिस में गाली गलौज, इलेक्शन में हम लोग खड़े थे, मैं तो थोड़ा हार गया, तो ये मराठी लोग कभी जीत नहीं सकते हैं, ये ऐसे ही रहेंगे, तुम डॉगी पालने के नहीं, डॉगी पालते वो लोग गंदे लोग है मराठी लोग, ऐसा गाली गलौज.
दुसरा विषय असा की तुम्ही एक पोल केलेला.
पोल केलेला माझ्या विरुद्ध की राम रंगे यांना सोसायटी जेवढे जेवढे नंबर आहेत फ्लॅट त्यांच्याशी रामरंगेबरोबर त्यांनी बोलायचं नाही, सपोर्ट करायचं नाही, रामरंगेला एकटा टाकायचा आणि आम्ही वेगळे, मेजॉरिटी पास अशी त्यांनी बनवली. तो पोलचा माझ्याकडे आहे प्रूफ.
यावर तुम्हाला तक्रार वगैरे कुठे दिली आहे का?
तक्रार कुठे दिली नाही, पण आता मी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत मी त्याला सोडणार नाही. तक्रार मी आज उद्या देणार.
या सोसायटीमध्ये काय विषय सध्या?
मी डॉक्टर गांधी आहे, बरोबर आहे. या सोसायटीमध्ये खूप गडबड चालू आहे. आता सोसायटीला 5 वर्ष झाली ओसी भेटून, त्याच्यानंतर आम्हाला आजपर्यंत शेअर सर्टिफिकेट नाही, कन्व्हेयन्स डीड नाही, आमच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट्स नाहीत, सोसायटीचे अकाउंट्स आमच्याकडे नाहीत. हे सगळे गडबड चालू आहे सोसायटीला. जेव्हा रामरेंगे साहेबांनी आणि आम्ही प्रश्न विचारला त्यांना सोसायटीच्या कमिटीला, तर तेव्हा ते आम्हाला वेगळं करायला बघतात. तुम्हाला एक साईड करून बाकीच्या लोकांना एक साईड करून. आमची मेजॉरिटी आहे, आम्ही आमचे जे आहे ते आमच्या हिशोबानेच करणार.
मनमानी कारभार थोडक्यात.
हा, मनमानी करू आम्ही आमची आणि तुमचं ऐकणार नाही म्हणून, असं त्यांचं म्हणजे वाद चालू आहे. बरोबर आहे.
तर काय सांगाल, प्रकरण जे आहे ते बघायला मिळतंय, रोडपर्यंत मारामारी आली आहे.
आता नेमकं पोलिसांकडून नेमकी काय दखल घेतली जाणार? रस्त्यापर्यंत हे करताय.
विषय असा आहे की हे जे रंगे आहेत हे इलेक्शनला उभे होते सोसायटीच्या चेअरमन पदासाठी, कमिटीच्या कमिटी मेंबरच्या इलेक्शनला ते उभे होते. त्यामध्ये यांचा पराभव झालेला आहे. तेव्हापासून यांच्यामध्ये दोन गट आहेत आपसामध्ये सोसायटीमध्ये. आता आमच्या पोलिसांपर्यंत कुठली तक्रार आलेली नाही, परंतु पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलीस स्वतः इथं आलेले आहेत. आम्ही आता हे जे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांची आम्ही एकत्र मिटिंग घेऊन यांच्या काय तक्रारी आहेत हे आपण समजून घेऊ आणि याच्यामध्ये जर पोलीस तक्रारी स्वरूपाच्या काय तक्रारी असतील तर त्याप्रमाणे आपण कारवाई करू.
पण ही जी मीटिंग जी आहे ती पोलीस
नाही, आम्ही हे सोसायटीचे जे दोन्ही गट आहेत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला बोलून घेणार आहोत. म्हणजे आम्हीच मिटिंग घेणार आहोत त्यांची. आम्ही दोघांची मिटिंग घेऊन त्याच्यामध्ये त्यांच्या काय अडचणी आहेत, नेमके काय गैरसमज आहेत ते समजून घेऊ.
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न,
ते काही प्रश्न नाही, आम्ही स्वतः इथे हजर आहोत. सोसायटीचा आपसातला गटबाजीचा हा विषय आहे, त्यांना आम्ही बोलून घेतो आणि ते समजून घेऊ आणि कायदेशीर कारवाई पण करू त्याच्यात.
पण ज्या पद्धतीनं त्यांचा आरोप आहे.
ते आपण सर्व समजून घेऊ दोन्ही बाजूकडून ते काय बोलणं झालं, काय त्यांचे वाद आहेत, ते दोन्ही तिन्ही बाजू ज्या आहेत त्या सगळे समजून घेऊ आपण त्याप्रमाणे.
काय बोलतो? तुला गुजरात्यांच्या गोट्या तोडायच्या आहेत का? तुला मराठी नाही, मराठी आहे ना म्हणून तुला सोडलाय. हा, तू काय बाजू घेतोय रे? काय चाललं ना इकडे? काय हा चाललं ना इकडे? तुझ्यासारखे ना मराठी कुठे ना कुठे लाचार भेटतातच. अरे भडवा साला, हा तुला काय निवडून घेतलाय कमिटीवरती म्हणून काय झालं मादरचोद?
अरे कॅमेरा पाठी घे ना यार.
हा भोसडीचा झाला. ए इकडे, ए, इकडे.
काय बोलतोय? मराठी लोकांवर अन्याय होत नाही बोलतोय. मराठी लोकांना ते लेटर दाखवा, लेटर दाखवा. हे काय? हे थांबे थांबे थांब, थांबे तू गप्प बस. हे काय? हे काय रे शाणे आहे? सेक्रेटरी आहेत ना? हे कशाला दिलेलं? एक मिनिट, हे कशाला?
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.